नमस्कार, Yuvarajya News Channel, मी शेख मुजमी. हिमायतनगर शहरामध्ये अंगणवाडी सेविकांचा मनमर्जी व काळाबाजारीपणा सुरू. अंगणवाडी सेविका हे वेळेवर उपस्थित न न राहिल्याची तक्रार इथली नेहरूनगर येथील नागरिकांनी केलेली आहे. तरी त्यांना सांगितल्यानंतर योग्य ते शिक्षण न देता मनमर्जीपणाने विद्यार्थी बोलवून आपल्या हिशोबात. जेव्हा मी ही बातमी कव्हर करत आहे त्यावेळेस सकाळचे 11:30 वाजलेले आहे. तरीही तुम्ही बघू शकता की अंगणवाडी ते बंद आहे, सेविका उपस्थित नाही व इथे जे विद्यार्थी छोटे विद्यार्थी शिक्षण घेतात आणि अंगणवाडीमध्ये येतात ते पण उपस्थित नाही. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे अंगणवाडी सेविकांचा काळाबाजारीपणा व मनमर्जीपणा सुरू आहे. याकडे सर्व जनतेचे लक्ष वेधित केले आहे व माननीय नवनिर्वाचित आमदार बाबुराव कोहळीकर हे काय याच्यावर आक्षेप घेतात आपल्याला बघण्यामध्ये यश येईल. धन्यवाद.